The Voice Vista podcast, venture by Pooja Prasoon. The Voice Vista presents Candid Podcast Poetry Storm, Whispers of Poets and Ghazals. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे ही ओवी खऱ्या अर्थाने जगणाऱ्या, सिन्नरच्या ओसाड माळरानावर तब्बल तेरा हजार बीजारोपण करत या डोंगरांना नवसंजीवनी देणाऱ्या, इतकंच नाही तर तब्बल पाच वेळेस नेट परीक्षा उत्तीर्ण केलेल्या गुणी अभ्यासू प्रोफेसर मंगल सांगळे यांचं आजच्या पॉडकास्टमध्ये स्वागत आहे. प्रोफेसर मंगल या उत्कृष्ट दिग्दर्शक, कवयित्री, लेखिका यासोबतच बारगाव पिंपरी महाविद्यालय इथे असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. कविता आणि पर्यावरण संवर्धनाचा अनोखा छंद जोपासणाऱ्या या आदर्श गावकन्येला आज आपण कवितेच्या माध्यमातून ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूयात कॅन्डिड पॉडकास्ट पोएट्री स्टॉर्म.
नमस्कार, मी प्राध्यापिका मंगल सांगळे. गेल्या दहा वर्षांपासून मी साहित्य क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. कविता, ललित लेखन यामध्ये मी आजवर लेखन करत आलेली आहे आणि विशेष म्हणजे माझ्या आवडीचा प्रांत आहे तो कविता. तर या ठिकाणी खरं तर कविता कविता ही जी असते ती कवीच्या मनाची घालमेल, त्याच्या मनातील संवेदना ह्या कुठेतरी बाहेर येत असतात आणि त्यातून कवितेचा जन्म होत असतो. ज्याप्रमाणे एखादं बाळ आईच्या पोटात असताना त्याला त्या पोटातून बाहेर येण्यासाठी त्याची जी धडपड सुरू असते ती जी एक प्रक्रिया असते, कुठेतरी कवितेची देखील तशाच पद्धतीने कवीच्या मनाशी नाळ जोडलेली असते. आणि म्हणूनच मला कविता हा जो साहित्याचा प्रकार आहे तो अत्यंत जवळचा वाटत आलेला आहे. या ठिकाणी मी सुरुवातीला तुमच्यासाठी एक माझी कविता सादर करणार आहे आणि या कवितेचं शीर्षक आहे सिग्नल. मित्रांनो, या कवितेबद्दल खरं तर सांगायला गेलं तर एक जिवंत अशी एक घटना माझ्यासमोर घडलेली आहे आणि ती घटना ज्यावेळेस मी बघितली, ती घटना बघितल्यानंतर त्याच क्षणी सुचलेली ही कविता म्हणजे सिग्नल. एके दिवशी मी नाशिक जवळ प्रवास करीत असताना मला सिग्नलवरती एक असा वेडा मनुष्य त्या ठिकाणी दिसला आणि खरं तर मी अवाक झाले. आता वेडा मनुष्य दिसल्यानंतर अवाक होण्यासारखे काय आहे, तर खरं तर त्या व्यक्तीला मी ज्यावेळेस माझं शिक्षण घेत होते, कॉलेजचं शिक्षण घेत होते, त्यावेळेस मी त्याला बघितलेलं तर तो खूप चांगल्या पद्धतीने काम वगैरे करायचा. बस स्टँडच्या तिथे तो त्याचं काम करत असायचा. मी त्याला बघितलेलं आणि अचानक तो अशा अवस्थेत मला दिसला आणि मन सुन्न झालं. आणि अशा वेळेस मला सुचलेली कविता म्हणजे सिग्नल. तर ही कविता मी तुमच्या समोर ठेवते, सिग्नल.
सिग्नल पडताच तो आज पुन्हा दिसला. सिग्नल पडताच तो पुन्हा तो आज पुन्हा दिसला. नशिबासारखे फाटलेले कळकटलेले कपडे, नशिबासारखे फाटलेले कळकटलेले कपडे, अस्ताव्यस्त पिंजारलेले केस, असाच न्याहाळत होता तो सर्वांना निर्विकार चेहऱ्याने. असाच न्याहाळत होता तो सर्वांना निर्विकार चेहऱ्याने. कुठे असतील कधी काळी त्याच्यावर जीवापाड प्रेम करणारे? कुठे असतील कधी काळी त्याच्यावर जीवापाड प्रेम करणारे? कुठे हरवले असतील त्याला गोंजारणारे हात? नसेल का तो कुणाचा दादा? नसेल का तो कुणाचा दादा? नसेल का त्याची कुणी ताई? नसेल का कुणी त्याची प्रेयसी? असं कसं होऊ शकतं? असं कसं होऊ शकतं? कसं नसेल त्याला कुणी? खरं तर आज होळी, खरं तर आज होळी, पण त्याला सगळे वार सारखेच. त्याचे सण, त्याचे वार आणि त्याचे यार सगळेच रुसले होते जणू त्याच्यावर. गुरांच्या कळपात एखादं जनावर कमी असलं तरी अस्वस्थ होतो त्याचा मालक. गुरांच्या कळपात एखादं जनावर कमी असलं तरी अस्वस्थ होतो त्याचा मालक. इथे तर अख्खा जिवंत देह भटकतोय रस्तोरस्ती. इथे तर अख्खा जिवंत देह भटकतोय रस्तोरस्ती, तरी दखल नसावी त्याच्या घराला. कमाल आहे ना खरंच. सिग्नल संपताच बाजूला करा रे त्या वेड्याला. सिग्नल संपताच बाजूला करा रे त्या वेड्याला, असं कोणीतरी खेकसलं आणि माझं विचारचक्र थांबलं. गाड्या सुरू झाल्या, तो मात्र उभा होता आपलं चिंधाडलेलं नशीब सावरत. गाड्या सुरू झाल्या, तो मात्र उभा होता आपलं चिंधाडलेलं नशीब सावरत. धुरकटलेल्या रस्त्यावर सांडली होती त्याची नजर. धुरकटलेल्या रस्त्यावर सांडली होती त्याची नजर. मायेचं कुणीतरी येईल म्हणून की काय, आता मात्र खरंच वेडा वाटला तो. आता मात्र खरंच वेडा वाटला तो. मित्रांनो, ही जी कविता आहे, ही कविता ज्यावेळेस मी लिहिली, अक्षरशः मी प्रवासात असताना देखील गाडी बाजूला घेऊन आणि नंतर ही कविता मी लिहिली, कारण त्या वेळेला माझ्या मनाची घालमेल मला स्वस्थ बसू देत नव्हती. माझ्या मनामध्ये निर्माण होणारी ही जी काही अस्वस्थता आहे तीच या कवितेच्या रूपाने बाहेर आली. आणि एक जो कोणी तो वेडा होता, तर इतके प्रश्न साहजिकच एखाद्या संवेदनशील कवी मनाला नेहमी अस्वस्थ करतच असतात. आणि माझं जे बालपण आहे, माझं बालपण खेड्यात गेलेलं आहे आणि मी अगदी शेळ्या राखण्यापासून तर अगदी शेतातली सर्व कामं, त्यानंतर निसर्गाची मला पहिल्यापासूनच आवड आहे. आणि हा जो निसर्ग आहे, हा निसर्ग माझ्या कवितांचा नेहमीच विषय होऊन बसलेला आहे आणि मला निसर्ग खूप जवळचा वाटत आलेला आहे. या निसर्गाची जी आजची परिस्थिती आहे, तर आज जर बघितलं, शहरांच्या गर्दीमध्ये कुठेतरी माणूस हरवत चाललेला आहे आणि त्याला आज जी ओढ लागलेली आहे तर ती गावाकडची. पण काय आहे ना की जबाबदाऱ्या जबाबदारीच्या बेड्या त्याच्या पायामध्ये अडकलेल्या असल्यामुळे त्याला शहरही सुटत नाही आणि गाव देखील सोडवत नाही. तर गाव देखील सोडवत नाही म्हणजे तो जरी शरीराने शहरात राहत असला तरी मनाने मात्र तो गावाकडेच असतो आणि तो असतो एखादा संवेदनशील कवी.
तोच संवेदनशील कवी माझ्या मनामध्ये देखील मला अस्वस्थ करत असतानाच एक बालपणीचा अवखळ ओढा नावाची कविता मला या ठिकाणी सुचली. ती कविता मी तुमच्या समोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे बालपणीचा अवखळ ओढा. गेय कविता आहे, मी तुमच्या समोर ती सादर करते. बालपणीचा अवखळ ओढा वाहुनी दुरी गेला ग, बालपणीचा अवखळ ओढा वाहुनी दुरी गेला ग. सांजदाराशी घुटमळताना जीव होई थोडा थोडा ग, सांजदाराशी घुटमळताना जीव होई थोडा थोडा ग. हवी हवीशी आजही आहे, हवी हवीशी आजही आहे पान फुलांची नक्षी ग. हवी हवीशी आजही आहे पान फुलांची नक्षी ग. गुज सुखाचे गाऊन सारे सांज पिणारे पक्षी ग, गुज सुखाचे गाऊन सारे सांज पिणारे पक्षी ग. वेशी पाशी रेंगाळणारा, वेशी पाशी रेंगाळणारा मनमोर असा हा वेडा ग. सांजदाराशी घुटमळताना जीव होई थोडा थोडा ग. सवंगड्यांचा डाव होता, सवंगड्यांचा डाव होता चाफा अनगुल बक्षी ग. उजाड भासे गाव माझे घिरट्या घाली पक्षी ग. बाल अंगणी नेऊन मजला, बाल अंगणी नेऊन मजला आज आत्ता सोडा ग. सांजदाराशी घुटमळताना जीव होई थोडा थोडा ग. कुठे उडाला काळ सुखाचा, कुठे उडाला काळ सुखाचा, स्मृतीच केवळ साक्षी ग. नगरांच्या या गर्दीमध्ये तडफडतो हा पक्षी ग. वाटे मजला वाहुनी जावे, वाटे मजला वाहुनी जावे, मन खळाळणारा ओढा ग. सांजदाराशी घुटमळताना जीव होई थोडा थोडा ग, जीव होई थोडा थोडा ग. या ठिकाणी ही जी कविता आहे, ही कविता म्हणजे मला माझ्या गावाबद्दलची असलेली ओढ, जी माझ्याच नव्हे तर त्या प्रत्येकाच्या मनामध्ये नेहमीच रेंगाळत असते. कातर वेळी एक वेगळीच अस्वस्थता त्या मनामध्ये भरून राहिलेली असते आणि तेच मी या कवितेमधून सांगण्याचा थोडासा प्रयत्न केलेला आहे. यानंतर पाऊस आणि कविता, पाऊस आणि कविता या दोघांचं खूप जवळचं नातं आणि माणूस आणि त्याच्या वेदना यांचं देखील जवळचं नातं. माणूस, वेदना, कविता, पाऊस याचंच एक थोडंसं माझ्या मनामध्ये सुरू असलेलं जे एक अस्वस्थता म्हणूया, तर ती पुढील जी कविता मी तुमच्यासमोर सादर करते, मृगाचा पहिला थेंब, तर या कविते या कवितेतून तृष्णा, माणूस आणि त्या तृष्णेमुळेच माणसाची सुरू असलेली जी काही असह्य अशी जी ससे पालट आहे, तर ती या ठिकाणी मी सादर करण्याचा प्रयत्न करते. कवितेचं शीर्षक आहे मृगाचा पहिला थेंब. तृष्णेचं आभाळ पांघरून इवल्याशा चांदन सुखासाठी, तृष्णेचं आभाळ पांघरून इवल्याशा चांदन सुखासाठी माणसं बोलू पाहत असतात, जे त्यांना बोलता येत नाही आयुष्यभर. तृष्णेचं आभाळ पांघरून इवल्याशा चांदन सुखासाठी माणसं बोलू पाहत असतात, जे त्यांना बोलता येत नाही आयुष्यभर. कधी माणुसकीची भिंत पोकळ ठरली म्हणून, तर कधी माणसंच पोकळ ठरली म्हणून. सभोवताली असतात स्वतःच्या वर्तुळात उभी राहून माणसांच्या व्याख्या सांगणारी माणसं. सभोवताली असतात स्वतःच्या वर्तुळात उभे उभी राहून माणसांच्या व्याख्या सांगणारी माणसं, जी मागत असतात काहीतरी, बोलत असतात काहीतरी, थरथरत्या हातांनी नि चाचरत्या जिभांनी. त्यांच्या थरथरण्याला नि चाचरण्याला असतात आशयाची रहस्यमय वलये. ती आपल्याला शोधता आली तरच म्हणावं मला माणसांचं दुःख कळतं नि कुणाच्या वेदनेचा मलम होता येतं वगैरे. ती आपल्याला शोधता आली तरच म्हणावं मला माणसांचं दुःख कळतं नि कुणाच्या वेदनेचा मलम होता येतं वगैरे. कारण माणसं मागत असतात तेच जे त्यांच्या बोलण्यातून उमटत नाही की वागण्यातून झळकत नाही कधीही. कारण माणसं मागत असतात तेच जे त्यांच्या बोलण्यातून उमटत नाही की वागण्यातून झळकत नाही कधीही. अगदी बुद्धचर्येसारखं गहन असं काहीतरी, अगदी बुद्धचर्येसारखं गहन असं काहीतरी त्यांच्या खोल डोहाचा क्वचितच सापडतो तळ एखाद्याला. त्यांच्या खोल डोहाचा क्वचितच सापडतो तळ एखाद्याला. तो एखादा होण्याचा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे? तो एखादा होण्याचा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे? आपल्या उंजळीतील दोन टवटवीत फुलं देऊनही, आपल्या उंजळीतील टव दोन टवटवीत फुलं देऊनही करता येऊ शकतं एखाद्याचं अंगण सुगंधित. आपल्या उंजळीतील दोन टवटवीत फुलं देऊनही करता येऊ शकतं एखाद्याचं अंगण सुगंधित. अगदी मृगाच्या पहिल्या थेंबासारखं, अगदी मृगाच्या पहिल्या थेंबासारखं.
माणूस आणि त्याची तृष्णा यामध्ये माणसाची सुरू असलेली जी काही त्याच्यामध्ये आपण म्हणूया की एक प्रकारची त्याची वेदना त्यातून प्रसवत असते, वेदना त्यातून निर्माण होत असते आणि तरीही तृष्णा माणसाला सोडत नाही. तथागत गौतम बुद्धांनी देखील माणसाच्या वेदनेचं मूळ कारण तृष्णा सांगितलेलं आहे आणि कुठेतरी ती तृष्णा, माणूस, त्याची वेदना यामुळे ही कविता निर्माण झाली असावी असं मला वाटतं. त्यानंतर पुढची एक छोटीशी कविता जी आता नुकताच पाऊस पडायला पाऊस पडतोय, हवेत गारवा आहे, पावसाची चाहूल लागते आणि यावेळेस मी थोड्या वेळापूर्वी बोलले की निसर्ग हा माझ्या कवितेचा आणि माझा देखील अत्यंत जिव्हाळ्याचा आणि जवळचा विषय आहे. तर अशीच निसर्गाचं एक देखणं रुपडं तुमच्यासमोर सादर करणारी एक कविता मी तुमच्यासमोर ठेवत आहे. हृदयी वसंत फुल लाग. चराचरांचे झाले मधुबन, हृदयी वसंत फुल लाग. चराचराचे झाले मधुबन, हृदयी वसंत फुल लाग. पाऊल वाटा पळती रुनझुन रंग तांबडा खुल लाग. पाऊल वाटा पळती रुनझुन रंग तांबडा खुल लाग. सरी सरींतून पडती मोती, सरी सरींतून पडती मोती, सूरमणी धुम धुम लाग. मोर श्रावणी नाचे छुम छुम, मोर श्रावणी नाचे छुम छुम, हिरवाईस जीव भुल लाग. पिऊ निवारा पानाचा, पिऊ निवारा पानाचा, तोल अचानक सुट लाग. नभांगणाच्या अंगी रिमझिम तो कोंब तयातून फुट लाग. नभांगणाच्या अंगी रिमझिम कोंब तयातून फुट लाग. रिते होऊनी आनंदाने, रिते होऊनी आनंदाने, नभ आकाशी झुल लाग. वसुंधरेचा हिरवा शालू श्रावण मासी खुल लाग. वसुंधरेचा हिरवा शालू श्रावण मासी खुल लाग. श्रावण, पाऊस आणि कविता हे एक समीकरणच आहे आणि कवीच्या कवितेतून तो नेहमीच येत असतो. अशी एक रचना मी तुमच्या समोर सादर केली. यानंतर कविता म्हटलं की कवीच्या मनाची जी अस्वस्थता आहे, कवीचं संवेदनशील मन आहे, तर ते संवेदनशील मन ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी कवितेचे नवीन विषय कवीला देत असतो आणि प्रत्येक प्रसंगाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून, एक संवेदनशील दृष्टिकोनातून बघण्याची ताकद कवीमध्ये असते असं मला वाटतं. आणि खरंच या सध्याच्या जे काही वैचारिक किंवा भावनिक वातावरण सध्याचं आपण जर बघितलं तर या भावनिक वातावरणामध्ये संवेदनशील माणूस जो असतो तर कुठेतरी त्यातून तो एक प्रेम, जिव्हाळा, करुणा देण्याचा प्रयत्न करत असतो आणि कवितांमधून तेच सादर करण्याचा तो प्रयत्न करत असतो असं मला वाटत आलेलं आहे. आणि या ठिकाणी एक आपण आता गेल्या तीन वर्षांपूर्वी मला वाटतं कोरोनासारख्या महामारीने जवळजवळ संपूर्ण जगाला आपल्या विळख्यात घेतलेलं होतं आणि या कोरोनासारख्या महामारीमध्ये जी काही परिस्थिती उद्भवलेली होती ती परिस्थिती खरोखरच प्रत्येकाला असह्य करून सोडणारी होती. म्हणजे प्रत्येकाला एक भीती होती, कशाची, तर ती आपण जिवंत राहू की नाही याबद्दल त्याला शाश्वती राहिलेली नव्हती. आपल्या जवळचे जिवलग असतील तर त्या जिवलगांबद्दल सुद्धा त्याला कुठेतरी असं वाट वाटत आलेलं होतं की आपल्याला यातून म्हणजे खरं तर त्याला ही जी काही कोरोनाचा जो काही कोरोनासारखा जो आजार होता तर त्या आजारातून त्याला भीती होती स्वतःच्या मरणापेक्षाही आपल्या जवळची व्यक्ती ज्यांच्यासोबत असण्याने त्याचं एक कुठेतरी तो जो माणूस आहे तर तो माणूस स्वतः त्या माणसांसोबत, आपल्या जवळच्या माणसांसोबत सुरक्षित असतो. त्याला वाटत आलेलं असतं की आपण आपल्या माणसांमुळे सुरक्षित आहोत आणि तीच माणसं जर आपल्याला सोडून गेली, आपल्याला जीव लावणारी, आपल्यावर प्रेम करणारी माणसं आपल्या आयुष्यात नसली तर काय होईल, ही कुठेतरी भीती त्याच्या मनामध्ये होती. आणि खरं तर म्हणजे मला तरी असं वाटतं की माणूस घाबरतो, घाबरतो मरणाला, पण कुणाच्या? तर तेच मी कोरोना काळात सुचलेली एक कविता मी तुमच्यासमोर सादर करते की त्यावेळची परिस्थिती आणि त्याच्या मनामध्ये सुरू असलेली जी काही अस्वस्थता आहे की तो कुणाच्या मरणाला घाबरतो, स्वतःच्या मरणाला घाबरतो की आपल्या जीवलगांच्या मरणाला घाबरतो, ते या कवितेतून मी सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. कवितेचं शीर्षक आहे अस्तित्व. हो, घाबरतो माणूस मरणाला, हो घाबरतो माणूस मरणाला, त्याच्या नाही तर त्या साऱ्या जीवलगांच्या, ज्यांना बघू शकत नाही तो आपल्या डोळ्यांदेखत एक्झिट घेताना.
त्याच्या नाही तर त्याच्या नाही तर त्या साऱ्या जीवलगांच्या, ज्यांना बघू शकत नाही तो आपल्या डोळ्यांदेखत एक्झिट घेताना. त्याला भीती असते आयुष्यभर एकटं जगण्याची, फकीरागत पाचोळा होण्याची. त्याला भीती असते आयुष्यभर एकटं जगण्याची, फकीरागत पाचोळा होण्याची. तो घालू शकत नाही त्या गळ्यात फुलांचा हार, तो घालू शकत नाही त्या गळ्यात फुलांचा हार, ज्या गळ्यात हात घालून फिरणंच त्याच्या हृदयाच्या ठोक्यांना करत असतं गतिशील. ज्या गळ्यात हात घालून फिरणंच त्याच्या हृदयाच्या ठोक्यांना करत असतं गतिशील. तो एक वेळ स्वतःच मरण मागू शकतो, तो एक वेळ स्वतःच मरण मागू शकतो, पण ज्यांच्या असण्याने त्याला वाटत असतं अगदी उबदार, पण ज्यांच्या असण्याने त्याला वाटत असतं अगदी उबदार, आईच्या उदरात असल्यासारखं, ते नसल्याची नुसती कल्पना केली तरी वाहू लागतात बिनहंगामी नद्या अखंडपणे. ज्यांचे खांदेच असतात आश्वासक, ज्यांचे खांदेच असतात आश्वासक, त्यांचं चार खांद्यांवरून जाणं हादरवून सोडतं त्याला अंतर्बाह्य. ज्यांचे खांदेच असतात आश्वासक, त्यांचं चार खांद्यांवरून जाणं हादरवून सोडतं त्याला अंतर्बाह्य. त्राण नसतो त्याला, त्राण नसतो त्याला तयार होणारी पोकळी भरून काढायला आणि आठवणींच्या उन्हात जगायला. तो घाबरतो काळजातल्या माणसांशिवाय जिवंत असायला, जीवलगांचं पुसलं जाणारं अस्तित्व स्वीकारायला. तो घाबरतो काळजातल्या माणसांशिवाय जिवंत असायला, जीवलगांचं पुसलं जाणारं अस्तित्व स्वीकारायला. स्वतःच्या मरणाला घाबरतच नाही माणूस, स्वतःच्या मरणाला घाबरतच नाही माणूस. तो घाबरतो एकाकी अनाथ जीवन जगायला, आपलं सारं विश्व हवेत विरून जायला, आपलं सारं विश्वच हवेत विरून जायला.